पण गरिबीतनं मोठा झालेला आहे. आपण कोकणी आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याच्यामुळे हे पण कुर्ले पण कोकणीच आहे.
कोकणी आहात का तुम्ही?
त्या दिवशी पण त्यांना सांगितलं, तू कोकणी आहे, मी पण कोकणी आहे, तू पण नदीचं पाणी पियालं, त्यात म्हणजे मी पण पियालं, बघू तुझा कायदा आणि माझा कायदा, बघू पाजणार पाणी, 100% पाणी पाजणार.
आता कोण कोणाला पाणी पाजणार?
हा विजय कुर्ले हा जो आमचा पहिला ऍडव्होकेट होते, आणि हा कुर्लेला कसं आहे माहितीये, कुठेतरी आता 41 बिल्डिंगची केस तो सगळं सांगतो, बिल्डिंग तोडल्याच्या नंतर तू काही सांगशील रे, मी वाचवलं वाचवलं. मला बिल्डर असा पाहिजे की माझा प्रपोजल चालू व्हायच्या अगोदर 50 करोड रुपये कोर्टात बँक गॅरंटी ठेवणारा पहिला पाहिजे माझ्या लोकांना.
क्या बात.
मी त्याच्याशिवाय
आहेत. 80-95%, 80 ते 90% हे एकत्र लोक आहेत आणि त्यांच्या बाजूने भारतीय जनता पार्टीचे खासदार, आमदार, पक्ष म्हणून.
असे किती लोक आहेत तुमच्याकडे? किती लोक आहेत? मराठी लोक किती आहेत त्याच्यामध्ये? किती लोक मराठी आहेत? हे कान उघडे ठेवून ऐका. का Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल रात्री Top 10 Maharashtra news channel वरती आपण एक बातमी प्रदर्शित केली होती. विरार पूर्वेतील वावटेवाडीतील महिलांनी दलालांना चोपलं. खरं तर त्या सगळ्या महिलांचं अभिनंदन व्यक्त केलं पाहिजे. या दलालांमुळे Vasai Virar शहरामध्ये अनेक ठिकाणी लोकांना त्रास होतो. त्यांना त्यांच्या कमिशनचं पडलं असतं, परंतु घर घेताना व्यक्ती घर कसं घेतं, मोलमजुरी करतं, ट्रेननी प्रवास करतो, स्वतःचा जीव धोक्यात टाकतो आणि शेवटी Vasai Virar शहरामध्ये 12,000हून अधिक अनधिकृत इमारती उभ्या आहेत. आज कुठेतरी वावटेवाडीचं मी Top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने अभिनंदन व्यक्त करतो की पहिली अशी लोक आहेत की ज्यांनी स्वतःचा कन्व्हेन्स आणलेला आहे. आपल्यासोबत यावेळेला दिनेशजी आहेत जे या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर नारायण मांजरेकर आहेत. नारायण मांजरेकर आले म्हणजे स्वतः आमदार राजन नाईक आले. आता राजन नाईक येतील नाही येतील सांगता येत नाही, परंतु ते आले म्हणजे भारतीय जनता पार्टीने देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. पहिल्या सुरुवातीला दिनेशजी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काल मला विजय कुर्ले साहेबांचा रात्री फोन देखील आला, परंतु मी फोन उचलला नाही, कारण मला फोन उचलायचा नव्हता. कारण जर तुम्ही कुठेतरी लोकांच्या जनमताशी खेळत असाल तर Top 10 Maharashtra news channel अशा व्यक्तींना कधीच सहकार्य करणार नाही. दिनेशजी, तुम्ही चांगली लढाई लढताय, काय अडचणी आता तुम्हाला आहेत? जे तुमचे वकील होते ज्यांनी तुमचा बचाव केलेला, कुठेतरी तेच आता तुमच्या विरोधात उभे राहिलेत. कशी लढाई लढणार आहात पुढे?
विषय असा आहे की वावटेवाडीची केस अनधिकृत बांधकामासंदर्भात 2015 ते 2025 चालू आहे. आमची एक बिल्डिंग डेमोलिश केली, कारण आपले हा जो वावटेवाडीचा जो प्रोजेक्ट आहे त्याची सगळी डॉक्युमेंट त्याच्यावर त्यांचे MRTP वगैरे सगळे लागलेले आहेत, ते ठीक आहे, चालू आहे. आता जे रिझर्वेशनमध्ये आहे तो रिझर्वेशन सोडून जो अर्जुन आम्हाला मिळतो, ही सगळी जागा आम्ही कन्व्हिन्स घेतली आहे शेतकऱ्यांकडून, त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी पण आम्हाला दिलेली आहे. आणि आता कन्व्हिन्स झाल्यानंतर आम्ही आमची जागा आमच्या घरांसाठी युटिलाइज करतोय आणि ते युटिलाइज करते वेळी आम्हाला दुसऱ्या बिल्डरला द्यायचं नाहीये, म्हणजे समोरचा बिल्डर बांधेल आम्हाला फुकट येईल असा विषय नाहीये. आम्हाला परत 270च्या घरात जायचं नाहीये. आम्ही ती जागा 1 BHK 2 BHK किंवा मिनिमम जी ज्यांची कॅपॅसिटी नाही मिळत त्यांच्यासाठी पण आपण चांगल्या चांगल्या स्कीम आणलेली आहेत. त्याच्यामध्ये ज्यांची अजिबात परिस्थिती नाही त्यांच्यासाठी पण स्कीम आणलेली आहे. त्याच्यामुळे असं काही हे लोक जे आता इथले जे वावटोतले दलाल आहेत, हा प्रोजेक्ट गेली 6 महिने चालू आहे. 6 महिने फेडरेशन त्याच्यावर काम करतंय, जे कायदेशीर सल्लागार आहे त्यांच्याशी बोलतोय. पण हा विजय कुर्ले हा जो आमचा पहिला ॲडव्होकेट होते आणि हा कुर्लेला कसं आहे माहिती आहे, कुठेतरी आता 41 बिल्डिंगची केस तो सगळं सांगतो. बिल्डिंग तोडल्याच्या नंतर तू काही सांगशील रे मी वाचवलं वाचवलं, आहेत असताना जर काहीतरी केलं असतं ना तर मी 100% तुला सलाम केलं असतं. माझी बिल्डिंग तोडली ना, मग तू माझी एक बिल्डिंग 10 वर्ष झाली बिचारे भीक मागतात रस्त्यावर, मग त्यांच्यासाठी फुकट घरांची स्कीम आण ना, लोकांना काही सांग ना. आणि त्यांच्याकडे गेले कोण, 895 घरात 5000 लोकसंख्या येते, फक्त 6 टकले गेले, 6 टकले गेले आणि 6 टकल्यांची तू बाजू घेशील? एक तुम्ही ॲडव्होकेट आहे, तुम्ही कायद्याचे सेवक आहात, मग तुम्हाला हे कळलं पाहिजे युनिटी कुठे असते, मेजॉरिटी कुठे आहे, हे तर कळलं पाहिजे. आणि तुम्ही आमच्याशी कन्सर्न जेव्हा केलं तेव्हा मी त्यांना रिक्वेस्ट केली, साहेब तुमचे आणि आपले रिलेशन आहेत, ह्या मॅटरमध्ये तुम्ही पडू नका, जे तुमच्याकडे लोक गेले ते फक्त एजंट आहेत, ते मला, आणि जर तुम्हाला जर त्यांची बाजू घ्यायची असेल तर मी तुमच्याकडे कुठे पण बसायला तयार आहे. मग मला सांगा, 2 महिने त्या गोष्टीला मला का विजय कुर्लेने बोलवलं? आता कालची गोष्ट दुपारची की एक बिल्डर 2 गाड्या लागल्या मोठ्या. बघ माझ्या इथल्या महिला भगिनींचं, माझ्या एरियातले खूप लोक दक्ष आहेत, कुठलीही गाडी आली, कोणीही आल्या, CCTV सगळीकडे लागलेली आहेत, कोण येते लगेच एकामेकाला फोन जातात. गाडी आली, नंतर आम्हाला वाटलं की पाठी प्रोग्राम चालू आहे तिकडे कोणतरी आला असेल, पण नाही, नंतर आमच्याकडे आमच्या 2 कार्यकर्त्यांनी पाठलाग केला, आम्हाला बघायची होती की गाडी कुठे जाते. आता ते सांगतात की आम्ही बिल्डर आणला होता, आम्हाला माहित नव्हतं, मग तुम्ही बाहेर कसं काय गाडीत जाऊन बसलात त्याच्या? आणि हे जे एजंट जे काम करतात त्याच्यामध्ये सगळ्यात जयवंत बोबाटे जो आज सगळीकडे फिरतोय, हा माणूस गेली 10 वर्ष हायकोर्टात एवढ्या हेरिंग झाल्या, जमीन मालकांसाठी एवढं गेलो आपण, एवढ्या मिटिंग झाल्या, तेव्हा कुठं होता? आता सगळं झाल्याच्या नंतर लोणी खायला सगळेच उभे, पण फेडरेशनने हा जो प्रस्ताव आणला, आम्ही काय लोकांना फसवून नाही आणला, जाहीर 4 मिटिंग घेतले, जाहीर 4 मिटिंग, आणि ते पण स्क्रीनवर दाखवून लोकांना मी दाखवले. मला लपवायचं असतं, मला जर खायचंच असतं ॲज अ कमिटी म्हणून, म्हणजे अध्यक्ष म्हणून, म्हणजे निसर्गाचा नियम सांगतो तुम्हाला, मला जर खायचं असतं तर मी कुठल्या पण बिल्डरला आणलं असतं 5 करोड, मला ते बाकीच्या लोकांना बांध नाही तर नको बांधू, या तत्वाचा आपण माणूस नाही, आपण पण गरिबीतनं मोठा झालेला आहे. आपण कोकणी आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याच्यामुळे हे पण कुर्ले पण कोकणीच आहे.
कोकणी आहेत का तुम्ही?
त्या दिवशी पण त्यांना सांगितलं, तू कोकणी आहे, मी पण कोकणी आहे, तू पण नदीचं पाणी पियालं, त्यात नदीचं मी पण पियालं, बघू तुझा कायदा आणि माझा कायदा, बघू पाजणार पाणी, 100% पाणी पाजणार.
आता कोण कोणाला पाणी पाजणार?
त्यांना मी 4 वेळा सांगितलं होतं, 4 ते 5 वेळा सांगितलं होतं की तुम्ही माझ्या मॅटरमध्ये येऊ नका, हा सहानुभूतीचा मॅटर आहे, लोकांच्या घरांचा आयुष्याचा प्रश्न आहे. तुम्ही केलं, तुमचं केस संपलं, तुमचा वकालतनामा संपलं, तुम्ही पैसे घेतात निघून गेलात, संपला ना विषय. आता हिरो बनायचं काही गरज नाहीये तुम्हाला, जिकडे पाहिजे तिकडे हिरो बना. आपल्याला त्याला काय वाटलं की 41 बिल्डिंगचं मी प्रकरण केलं, आता ते ठीक आहे, त्यांचं जे पॅनल असतं त्यांचा लोक होतं, आपल्याला त्याच्यामध्ये जायचं नाही.
नाही, मी होतो त्याच्यामध्ये, तो विषय मला माहिती आहे.
हा, मला नाही माहित. बघा, मला पण त्यांच्याशी दोघा ठिकाणी संपर्क केला होता 41 बिल्डिंग मधून.
नाही, सुरुवातीला फुकट करत होते, नंतर 500-500 रुपये मागितले, मीच बातमी लावली.
हा, नंतर तुटून गेले, नंतर तुटून गेले.
नाही, तुटल्याच्या नंतर आले ते.
साहेब, काल जे बिल्डर इथं, मी नाव नाही आता कोणाला ऑन कॅमेरा घेत, काल जे आले होते ना त्यांनी माझी वावटवाडी डेव्हलप करायला आणली होती. त्यांच्या MRDPच्या बिल्डिंग किती तुटल्यात ते बघा, त्यांच्यावर MRDP किती कायदा लागलाय तो. तुम्ही आधी त्या MRDP त्या लोकांना घरं द्या, नंतर माझी वावटवाडी डेव्हलप करायला या. साहेब, मला जर द्यायचं असतं तर माझे किती बिल्डर ओळखीचे आहेत, मी ज्यांचे माझे एवढे सगळे चांगले मोठे मोठे लोक ओळखीचे आहेत, मी इथलं आणलं असतं ना. मला बिल्डर असा पाहिजे की माझा प्रपोजल चालू व्हायच्या अगोदर 50 करोड रुपये कोर्टात बँक गॅरंटी ठेवणारा पहिला पाहिजे माझ्या लोकांना.
क्या बात.
मी त्याच्याशिवाय तुमचा आणि समोरचा जो आणतोय तो सगळ्या गोष्टी मान्य झाल्याच्या नंतरच आपण करतोय. समोरची जी PMC आहे तो बिल्डर नाही मिळत अजून, बिल्डर आम्हाला शोध, बिल्डर पण नाही, कॉन्ट्रॅक्टर शोधायचं.
म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी जे भाष्य केलं होतं त्यावरती तुम्ही आता चालताय.
यस, तो आम्ही काय हो, सुप्रीम कोर्टाचं तसं जजमेंट आहे. इथं फुकट घर बांधायला कोणालाच अलाउड नाहीये. फुकट भरून म्हणून का सरकार रस्त्यावर येणार आहे काय? मला सांगा, आज वसईमध्ये एवढं, Vasai Virar सोडा, ठाणा असेल, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर असेल, एवढ्या सगळ्या मुंबई असेल, अनधिकृत बांधकाम सगळ्यांना फुकट घर जर वाचत तर कुठला पण बिल्डर उद्या बांधेल. मग बिल्डरांचं काय, जमीन मालकांचं काय? आता एक 25 फेब्रुवारी एक GR निघालाय, त्याच्यामध्ये काय सांगितलंय की बाबा जे डेव्हलपर आहेत किंवा विकासक आहेत त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा. पण माझं रिझर्वेशन थांबणार आहे का? रिझर्वेशन हँडओव्हर झाले म्हणजे घेणारच ना महानगरपालिका, घेतल्याच्या नंतर मग तुम्ही सांगणार की त्यांच्याशी फाईट करत राहावा म्हणून. तो पण वेळ कोण आहे, 10 पिढ्या निघून जातील कोर्टात, अशाच किती केस प्रलंबित आहेत. पण आता माझी जागा आहे, घेतले हा रेटमध्ये, आत्ताच्या कन्स्ट्रक्शनच्या रेटप्रमाणे माझ्या लोकांना ज्यांना पटते त्यांना ओके, नाही पटते आता जवळ 700 लोकांना
आता पटणारे असे किती लोक आहेत तुमच्याकडे? किती लोक आहेत? म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांनी त्यांचा मुद्दा अतिशय सुंदररित्या मांडला आहे. हे पहिले लोक असे असतील की ती पुढे आली. किती मराठी लोक किती आहेत त्याच्यामध्ये? किती लोक मराठी आहेत?
सगळे
हे कान उघडे ठेवून ऐका, कारण चांगला प्रकल्प त्यांनी आणलेला आहे. आता यांच्या जोडीला भारतीय जनता पार्टी स्वतः राजन नाईक येणार आहेत. आता राजन नाईक सध्या माझ्यासोबत नाहीयेत. राजन नाईकचे जे हस्तक आहेत नारायण मांजरेकर ते आहेत. त्यांची काय, हा बोला बोला.
नाही याच्यामध्ये म्हणजे आपले मांजरेकर साहेब आले, मला रात्रीपासून जवळजवळ 3:15 3:30 वाजेपर्यंत मला सगळ्या पक्षांचे फोन आले. म्हणजे मला जे आपल्या Vasai Virar मध्ये जे ज्येष्ठ सगळे आहेत सगळ्यांचा फोन, सगळ्यांनी मला एकच शब्द दिला, म्हणजे आप्पा असतील, आजूबाई असतील, रावसाहेब असतील, चौधरी साहेब असतील किंवा आपले दळवी साहेब वगैरे सगळे A to Z लोकांनी फोन केला, मांजरेकर साहेब वगैरे सगळे, फक्त एकच शब्द सांगितलं, तुमच्याबद्दल आम्ही सगळे, तिथं पक्ष राजकारण काही नाहीये, पण तुम्ही जर हक्कानं करताय ना आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. आपले इथे जाधव साहेबांचा फोन आला, त्यांनी पण ते सांगितलं, दिनेश आम्ही तुमच्या लोकांच्या बरोबर आहोत. आणि मला आबा इथं काय आपण चुकीचं करतच नाहीये, आम्ही स्वतःच्या आता आम्ही सरकारकडे मागतोय की लोकांकडे मागतोय की बिल्डरकडे मागतोय, कोणाकडे नाही मागत आहे आम्ही, फक्त आमच्या जागेवर आम्हाला घर बांधू दे, एवढंच फक्त सांगतोय, बाकी आम्हाला आमची काही इच्छा नाही, कोणी द्यावी ही पण इच्छा नाहीये.
चांगली चांगली भूमिका आहे त्यांची. आता जाणून घेऊ, आपल्यासोबत नारायण मांजरेकरजी आहेत. नारायण मांजरेकरजी, आता तुमचा खासदार आहे, आमदार देखील तुमचाच आहे, काय भूमिका आहे? थोड्या वेळांपूर्वी तुम्ही राजन नाईकांना फोन केलात, कदाचित संध्याकाळी मला येता येईल की नाही येईल मी सांगू शकत नाही, कारण आज रामनवमी देखील आहे. काय भूमिका आता राजन नाईकांची असणार? कुठेतरी आता यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. देवाभाऊनी पण एक भाष्य केलेलं आहे की दलाल मुक्त हे महाराष्ट्र झालं पाहिजे.
हे बघा, सर्वप्रथम या वावटेवाडीचे अध्यक्ष दिनेश आणि त्यांची टीम याचं मी पहिलं अभिनंदन करतो की असे मोठे प्रकल्प त्यांनी या विरारमध्ये, Vasai Virar जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आले, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन. आता राहिला विषय की ज्यांचे इथे जे प्रकल्प बनणार आहेत, 80-95%, 80 ते 90% हे एकत्र लोक आहेत आणि त्यांच्या बाजूने भारतीय जनता पार्टीचे खासदार, आमदार, पक्ष म्हणून त्यांच्या बाजूने सदैव आम्ही आहोत.
चांगली घटना आहे आणि कुठेतरी लवकरच या ठिकाणी मोठे मोठे टावर उभे राहणार आहेत आणि संपूर्ण पालघर जिल्हा हे चित्र पाहणार आहे आणि ह्याच्यानंतर या वसई विरारचं चित्र बदलायला वेळ लागणार नाही, कारण जर पुढे आलो आणि आपण जर पैसे टाकून आपली इमारत बांधली अधिकृत, तर याच्यापेक्षा मोठं असं काय असेल? त्यामुळे सरकारला देखील फायदाच होईल. हे नक्की आहे की दलाल मुक्त महाराष्ट्र होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी Vasai Virar सर्वात प्रथम आलेला आहेत. म्हणून पुन्हा एकदा ज्या भगिनीने काल दलालांना चोपलंय त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? Maharashtra news, Vasai Virar.